यानंतर बातमी आहे बीडमधून. आईच्या डोक्यात लोखंडी पाईपनं मारहाण करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातला अतिशय संतापजनक असा प्रकार समोर आलाय. उपचारादरम्यान आईचा मृत्यू झालाय, तर मुलाला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर बीड जिल्ह्यात अतिशय संतापजनक ही घटना घडली. आईच्या डोक्यात लोखंडी पाईपनं मारहाण केली आहे. उपचारादरम्यान आईचा मृत्यू झालाय, तर या मुलाला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी आता सुनावण्यात आली आहे.
तो पहिल्यापासून क्रूर वृत्तीचा आहे. तो कंपनीतूनही असा चोरून काही वस्तू आणायचा. ज्यावेळेस ते माझ्या बायकोच्या लक्षात आलं की हा कंपनीतून वस्तू आणतोय, तेव्हा आम्ही त्याला घरातून हाकलून दिलं. हाकलून दिल्याच्या नंतर तो माझ्या बायकोला सुद्धा तो त्यानं जीव मारण्याची धमकी वगैरे दिलेली होती. तर सर, तो इतका क्रूर आहे आणि माझ्या मेवण्याला सुद्धा त्याच्यापासून त्यांच्या सुद्धा जीवाला धोका आहे. तर त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी माझी तळमळीची इच्छा आहे सर.
आत गेला आणि ते एवढा मोठा लोखंडाचा पाईप आणला आणि डोक्यात मारला. आमच्या पण पाठीमाग लागला ते. आम्ही आरडाओरडा केला. मग त्यांचा तिकडून पुतण्या आला. मग त्या अशा रक्तात पसाळलेल्या होत्या. मग त्यांनी उचलून हे करून असं उभं केलं. मग आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो.